नरक चतुर्दशी, ज्याला काही ठिकाणी छोटी दिवाळी असं सुद्धा म्हणतात, यंदा वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार ह्या दिवशी नरक चतुर्दशी आलेली आहे. नरक चतुर्दशी हा खरं तर जागतिक स्त्री मुक्ती दिन होता, कारण नरकासुरांनी सोळा हजार स्त्रियांना कैद केलं होतं आणि ह्याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराला ठार मारून त्या सोळा हजार स्त्रियांना मुक्त केलं होतं. तर हा दिवस आपल्या आयुष्यातील ज्या काही गोष्टीचा आपण आपण वाईट कर्म, आता प्रत्येक मनुष्य जाती आहोत, आपल्याकडनं वाईट ना वाईट गोष्टी, वाईट घटना, वाईट बोलणं ह्या गोष्टी घडतच राहतात, त्यातून आपली सुटका व्हावी म्हणून हा दिवस असतो. ह्या दिवशी काय करायचं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. नरक चतुर्दशी, आणि आपण नेहमी म्हणत असतो की अरे आज नरक चतुर्दशी आहे, आज जर तू लेट झोपला तर तर तू नरकात जा जाशील, म्हणून नरक चतुर्दशीला पहाटे उठून अभ्यंग स्नान करायचं असतं. मग तुम्ही उठणं लावून आंघोळ करू शकता किंवा आपल्या आपल्या केंद्रात जे काही पंचगव्य आहे त्यांनी सुद्धा तुम्ही आंघोळ करू शकता. थोडंसं पाण्यात ते पंचगव्य टाकायचं आणि त्याने आपण आंघोळ करू शकतो. न नरकात जाऊ नये किंवा आपल्याकडनं मनुष्य जातीकडनं रोज काही ना काही वाईट बोलणं, आपण कितीही ठरवलं तरी कुठेतरी आपल्याला हर्ट केलं की आपण पटकन एखाद्याला वाईट बोलतो आणि केलेल्या कृत्याचा आपल्याला ने नंतर पश्चाताप होतो. पण जे वाक्य आपण बोललेलं आहे ते तर आपण परत घेऊ शकत नाही. मग या सगळ्या ज्या त्रासातून आहे, या बोलण्यातून किंवा काही ना काही कृत्य आपल्याकडनं घडलं असेल आपल्या भूतकाळात, त्यातून मार्ग मिळावा, त्यातून सुटका मिळावी, त्या बंधनातून आपण अडकलेलो आहोत त्या बंधनातून सुटका मिळावी म्हणून ह्या दिवशी काही खास सेवा करायच्या असतात. ते कुठलं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सगळ्यात आधी नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून प्रत्येकाने अभ्यंग स्नान करायचं असतं. सूर्योदयाच्या आधी उठून आपल्या सगळ्यांनी सूर्योदय उद्या म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्या सगळ्यांना सूर्योदय बघायचा असतो आणि ह्या दि ह्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची सेवा करायची असते आणि भगवान विष्णूंना तीच प्रार्थना करायची असते की कळत न कळत माझ्याकडनं कोणाला तरी वाईट बोललं असेल, कारण फक्त एखा खून करणं, दरोडे पाडणं म्हणजेच वाईट नाही, एखाद्याचा अपमान करणं, एखाद्याचं मन दुखवणं ते सगळ्यात मोठं पाप आहे. एखाद्याला घाडून पालून बोलणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. कारण आपल्याला जेव्हा कोणी काहीतरी बोलतो तेव्हा आपला आत्मा, एक मनुष्य म्हणून आपण त्याला काही बोलत नाही, तो जवळचा असो किंवा लांबचा असो, आपण म्हणतो की देव बघून घेईल, पण आपला आत्मा खूप तळतळतो. आपल्याकडनं वाईट बोलल्या जात जातं किंवा आपला आत्मा तो दुखतो, मग आपण रडतो, त्याला खूप दुःख होतं. तर हा कुठे ना कुठे एक एक पश्चाताप आपल्याला जा झालेला असतो किंवा आपल्या मनाला पण असतं की हां तू मला असं बोललाय मग मी तुला असं बोलते, मग त्याच्यामुळे हे कुठेतरी दोष आपल्याला लागलेले असतात. मग त्यातून सुटका व्हावी ना म्हणून भगवान श्री विष्णूंची सेवा करायची असते. ती कुठली, तर सगळ्यात आधी बघा आपल्याला भगवान श्री विष्णू भगवान आपल्याला भगवान विष्णूंची सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ते विष्णू सहस्त्रनाम आवर्जून ऐकावं किंवा पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, तुमची इच्छा.
ऐकावं किंवा पठण करू शकता. जे सोपं आहे ते तुम्ही पठण करावं, जे मोठं आहे ते तुम्ही श्रवण करू शकता. त्याच्याबरोबर गीतेचा पंधरावा अध्याय आवर्जून पठण करावा, गीतेची अठरा नावे आवर्जून पठण करावी आणि लक्ष्मी नृसिंह स्तोत्रम खूप प्रभावी आहे. लक्ष्मी नृसिंह स्तोत्रम नक्कीच तुम्ही हे पठण करू शकता. ज्या काही सेवा सांगितल्या आहे त्या जेवढं जमेल तेवढं पठण करा, कारण मनुष्य जात आहोत आपण, कधी ना कधी कोणाला ना कोणाला वाईट बोलतच असतो आणि ह्या पापातून, ह्या चक्रातून, कारण आपण नेहमी म्हणतो की बाबा ह्या जन्मात भेटला परत एकदा मला जन्म पण नको आणि त्याच्याबरोबर तू पण नको. मग ह्या सगळ्या ज्या चक्रातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करायची असते आणि त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायचं असतं, कृतज्ञता व्यक्त करायची असते आणि त्यांना प्रार्थना करायची असते की ज्या काही माझ्याकडनं चुका झाल्या आहे, कोणी जर मी जर कोणाला वाईट अपशब्द बोलली असेल तर त्यातून मला मुक्ती दे. त्या व्यक्तीची तर माफी मागू शकतो, पण परमेश्वर केले केलेल्या कृत्याची माफी मागू शकतो तर ही सेवा करूनच. म्हणून नरक चतुर्दशी हा खूप सुंदर काळ आहे सेवा करण्यासाठी आणि आपल्याकडनं ज्या काही चुका घडलेल्या आहेत त्यातून मुक्ती मिळण्यासाठी किंवा त्या त्रासातून आपल्याला बाहेर पडावं म्हणून ही सेवा आपल्याला करायची असते. आता ह्या दिवशी लक्ष्मी पूजन सुद्धा असणार आहे. काही ठिकाणी तर वीस तारखेलाच करता. आता बघा प्रत्येकाचा तो श्रद्धेचा भाग आहे, तुमच्याकडे जर वीस तारखेला करत असेल तर तुम्ही करू शकता, तुमची इच्छा, बाकी काही बोलायचं नाही. आता नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्या घरात कोणी ना कोणी असा व्यक्ती असतो बघा जो सदा कदा चिडतच असतो, काही त्याला सणवार काही नाही, नेहमी चिडचिड करत असतो. किंवा एखादा आजारी व्यक्ती असतो की तो सतत आजारी असतो, म्हणजे लहान मुलं असतो बघा त्यांची नजर लागणं हा प्रकार घडत असतो. त्याच्याबरोबर एखादा व्यक्ती, एखादा स्त्री म्हणजे एखादा माणूस सुद्धा घरातला नेहमी त्याच्याशी नॉर्मल जरी बोललं तर तो चिडतो, काहीही कारणानं तो सतत चिडचिड करत असतो. असं जर तुमच्या घरात असेल तर नरक चतुर्दशीच्या दिवशी हा प्रभावी उपाय तुम्ही करायला विसरू नका. तो काय, प्रत्येक व्यक्ती आता आपल्या घरात म मनुष्य म्हटलं तर चिडचिड आलीच. मग तुम्ही एका बेडरूममध्ये जर तुमच्या घरात दहा लोक असतील तर दहा लोकांनी हा उपाय करावा, ज्याला इच्छा असेल, जो मानत असेल त्यांनी करावा. आपण जिथे झोपतो, आता कोणी दिवाणवर झोपतो, कोणी गादीवर खाली झोपतं, कोणी चटईवर झोपतो, प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने आपण झोपत असतो. तुम्ही जेव्हा झोपताना तेव्हा तुमच्या आहे ना उशाच्या जवळ एक तांब्या किंवा ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. मग तुम्ही उजव्या बाजूला ठेवा, तुम्ही डाव्या बाजूला ठेवा. <clears throat> ताई आम्ही दिवाणवर झोपत असतो, मग दिवाणवर आम्ही ते कसं ठेवणार, कारण अर्थात आपण तेव्हा हालतो इकडे तिकडे, ते पाणी नको सांडायला. मग तुम्ही झोपता त्याच्या शेजारी एक टेबल ठेवा, त्या टेबलावरती तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. पाणी तुम्ही ग्लासभर घ्या, तांब्याभर घ्या, तुमची इच्छा. आणि जर तुम्ही खाली जमिनीवर झोपत असाल गादी टाकून, सतरंजी टाकून, तर तुम्ही तुमच्या गादीच्या जवळ किंवा स-, सतरंजीच्या जवळ तुम्हाला तो तांब्या ठेवायचा आहे.
हे नरक चतुर्दशीच्या रात्री तुम्हाला करायचं आहे आणि अर्थात तेव्हा अमावस्या सुद्धा असणार आहे, म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ते करून झाल्यावर तुळशीचे एक पान, दोन पान, तीन पान, तुळस तोडायची नाही. विकत तुळस मिळते. आपण जेव्हा फुलं घ्यायला जातो ते दादा आपल्याला थोडीफार तुळशीचे पानं देतात. आता ताजी तुळस असावी असं नाही, दोन तीन दिवसाची असेल घरात फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल. ती तुम्हाला तुमच्या उशीच्या खाली ठेवायची आहे. प्रत्येकाने घ्यावं. मग तो तुमच्याकडे लहान मुलं असेल त्याच्या ठेवा. आता एका खोलीत जर चार लोक झोपत असेल तर प्रत्येकाने आपापल्या उशीच्या खाली तुळस ठेवायची आणि पाणी भरून ठेवायचं. ते पाणी सांडणार नाही याची काळजी घ्यावी. हे करून झाल्यावर दुसऱ्याच दिवशी दिवशी म्हणजे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ न करता, काहीही न करता ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुम्ही तुळस सोडून कुठल्या पण झाडाला टाकू शकता. तुळस सोडून प्रत्येकाने आपापलं पाणी उचलायचं, तुळस सोडून कुठल्याही झाडाला ते टाकायचं. आपापलं पाणी आपणच टाकायचं. आता जे लहान मुलं आहे ते बिचारे मग त्यांचं त्यांच्या आईने करू शकता. आणि जे तुळशीचे पान आहे ते स्वतः तुम्ही चावून खाऊ खाऊ शकता, नाहीतर एखाद्या झाड असेल जिथे आपल्या घरातलं बारीक बारीक झाड असतात तुळस सोडून, त्या झाडाच्या मुळाशी ते तुम्ही ठेवून देऊ शकता. आता हे का करता तुम्हाला सांगते. पाण्यामध्ये आकर्षणाची क्षमता खूप असते, ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो. आपण एखादी सेवा केली तर आपलं ते पाप जा जातं, पण स्वप्नात किंवा विचारांमध्ये इतका गोंधळ असतो, इतकी निगेटिव्हिटी असते विचारांमध्ये बऱ्याच बायकांमध्ये. आणि आत्ता तर निगेटिव्हिटी खूप जास्त वाढलेली आहे. कधी कधी आपण आपल्याच मरायचा विचार करतो, आपण एकदा एकदम जवळच्या व्यक्तीचा मरायचा विचार करतो, आपण नाही करत, त्या त्या घटना घडतात. आणि त्याच्यासाठी हे पाणी आहे, जे काही तुमची नकारात्मकता आहे, जे काही निगेटिव्ह वाईब्स तुमच्यामध्ये आहे ते ते शोषून घेतं रात्रभर. जेव्हा आपण निद्रा अवस्थेत असतो, जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपण शव अवस्थेत झोपतो ना, आपण डायरेक्ट सरळ झोपतो, कोणी बसून तर काही झोपत नाही. तर तेव्हा तर जी काही नकारात्मकता आहे तर ते पाणी खेचून घेण्याचं काम करत असते. आणि जे काही वाईट स्वप्न तुम्हाला पडत असतात, जो काही वाईट विचार असेल तर त्या तुळशीमध्ये सुद्धा नकारात्मकता शोषून घेण्याची खूप जास्त शक्ती असते. म्हणून हे करायचं आहे. ताई आम्ही प्रेग्नेंट आहोत, तुम्ही करू शकता का? हो, तुम्ही करू शकता. मासिक धर्म असेल तर कुठल्याही सेवा तुम्हाला करता नाही येणार, मग अशा वेळेस तुम्ही सेवा ऐकू शकता, श्रवण करू शकता. एखादीला मासिक धर्म असेल तर ताई मी ते पाण्याचा उपाय करू शकते का? तुमची इच्छा असेल, कारण सगळेच लोक मासिक धर्मात सगळं फॉलो करतात असं नाही. काही काही लोक फक्त दोन तीन दिवस फॉलो करतात, नंतर ते करू शकतात. आता कोणी किती पाळावं, कसं पाळावं, अर्थात हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्हाला तुमच्या मनाला पटत असेल की नाही मला करायचं आहे, काही होत नाही, तर तुम्ही करू शकता, बाकी तुमची इच्छा. ठीक आहे. तर ही सेवा नक्कीच उद्या करा. उद्या भगवान विष्णूंची ही सेवा अजिबात चुकवायची नाही. दिवसभरात सातत्याने ज्यांना व्यंकटेश स्तोत्रम, गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेचे अठरा नावं, ध्रुवसिंह सरस्वती स्तोत्रम हे तुम्ही परमेश्वरा समोर बसून बघ म्हणजे देवासमोर बसून तुम्ही पठण करू शकता. बाकीची सेवा तुम्ही विष्णू सहस्रनाम तुम्ही नंतर ऐकू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं. पण आपल्याकडनं ज्या काही चुका घडतात त्याचं प्रायश्चित्त करावं आणि त्या त्या चुकांचं पाप आपल्या पाठीशी आपल्या डोक्यावर राहू नये म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे.
तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.